वसमतमध्ये शिवसेना उबाठाचं माझं कुंकू माझं देश आंदोलन. देशवासियांच्या भावनेसोबत खेळणाऱ्यांविरोधात व्यापारासाठी भारत पाकिस्तान सामना खेळू पाहणाऱ्यांच्या निषेधार्थ आयोजित माझं कुंकू माझा देश या राज्यव्यापी आंदोलनाला सहभागी होत केंद्र सरकारचा दुटप्पी भूमिकेचा निषेध केला. आज हिंगोली जिल्ह्यातील वसमत इथं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं माझं कुंकू माझं देश या राज्यव्यापी आंदोलन माननीय हिंगोली संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात व खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. याप्रसंगी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अनिल कदम, डॉक्टर डी बी पार्डीकर, तालुका प्रमुख, शहर प्रमुख काशीनाथ भोसले, शिवसेना महिला उपजिल्हा प्रमुख मीरा पांचाळ, शिवसेना महिला तालुका प्रमुख प्रीती दळवी, शिवसेना महिला शहर प्रमुख संगीता स्वामी, मीरा दातार, उमा उपतालुका प्रमुख पिंटू गुजर, शिवाजी शिंदे, सक- सर्कल प्रमुख राजू क्षीरसागर, सुरेश स्वामी, शिवाजी कर्हाळे व शिवसेना युवा सेना तसेच हिंग- सर्व हिंगोली महिला आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
माझं कुंकू माझा देश भारत पाकिस्तान क्रिकेटच्या निषेधार्थ या ठिकाणी पूर्ण राज्यभर आदरणीय उद्धव साहेबांच्या आदेशानं आंदोलन चालू आहे. त्याचं प्रामुख्याने कारण असं आहे की एकीकड भारताचे ज जवान शहीद व्हायले, ते दुसरीकडे भारताच्या माता भगिनी विधवा व्हायल्यात. असं असताना या नालायक सरकारनं फक्त पैशासाठी, हे खरं तर व्यापाऱ्याचं सरकार आहे, मोदी सरकार म्हणजे व्यापाऱ्याचं सरकार आहे, व्यापार.